नमस्कार, मी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय. आपल्या माध्यमातून साताऱ्याचे सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी 100% यावेळीस त्यांच्या मतदानाचा जो हक आहे त्यांनी बजवावा. संपूर्ण जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी या निवडणुकासाठी आपल्यासाठी तयारी केलेली आहे. सगळ्यांना सोयस्कर होईल अशी सर्व प्रकारची उपाययोजना आपण या ठिकाणी लोकांना करून देतोय. खास करून माझे जे तरुण मित्र आहे त्यांना सगळ्यांना मी खास करून आवाहन करतो की आपण सगळे या लोकशाहीचं आपण भविष्य आहात, त्यामुळे आपण सगळ्यांनी नक्कीच बाहेर येऊन मोठ्या प्रमाणात, जसं सातारचा टार्गेट आहे 100% आपण सगळ्यांनी मतदानाचा अधिकार बजावा. धन्यवाद.